नमो मल्हारी देवाय भक्तांना प्रेमदायिने, म्हाळसापती नमस्तुभ्यं मैरालाय नमो नम. मल्हारी जगन्नाथ त्रिपुरारी जगद्गुरु, मानिग्न म्हाळसाकांत वंदे अस्मत कुलदैवतम. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. श्री खंडोबा महाराज हे अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्य करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये खंडोबाची उपासना जास्त प्रमाणात केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात आपण चंपाषष्ठी साजरी करतो. चंपाषष्ठीच्या अगोदर आपण खंडोबा नवरात्र देखील साजरे करतो. तर खंडोबा नवरात्रात घटस्थापना कशी करायची, घटस्थापनेत कोणत्या देवांचे टाक ठेवायचे, पूजा कशी करायची, उपवास कसा करायचा, त्याचबरोबर षडरात्र उत्सव म्हणजे काय याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. खंडोबाचे नवरात्र मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जातात. 6 दिवसांचा हा कालावधी असतो, म्हणूनच खंडोबा नवरात्रीला षडरात्र उत्सव असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी, जिला आपण चंपाषष्ठी म्हणतो आणि आपल्याकडे तिला वांगेसट या नावाने ओळखलं जातं. तर या दिवशी काय झालं होतं, खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगरूप रूपाने प्रकट झाले आणि नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी उपवास सोडले देखील जातात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवून देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत, म्हणून ती आठवणीने वाहतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा देखील फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे काय, तर भंडारा म्हणजे हळदीची पूड. जेजुरीचे खंडेराव महाराज हे आपल्या महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचे कुलदैवत आहेत. खंडोबा नवरात्रीत आपण घटस्थापना कशी करायची त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. प्रतिपदेच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी आपल्याला ही घटस्थापना करायची असते. त्यासाठी प्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं, देवघराची स्वच्छता करून घ्यायची, देवघरातील सर्व टाकांना पंचामृताने स्नान घालायचं, देव कपड्याने स्वच्छ करून पुन्हा देवघरामध्ये ठेवून द्यायचे. देवघराजवळ तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा देवघरात जिथे जागा असेल तिथे तुम्ही घटस्थापना केली तरीही चालेल. त्यासाठी घटस्थापनेसाठी आपल्याला पाटाची गरज पडणार आहे. पाट नसेल तर तुम्ही चौरंगावर देखील घटस्थापना करू शकता, पण शक्यतो पाटाचा वापर करायचा. पाटावरती पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचं स्वच्छ वस्त्र, नवीन वस्त्र टाकून घ्यायचं. त्यावरती अक्षतांनी एक चौरस तयार करायचा आहे, मध गोल तयार करायचा. त्या गोलावरती तांब्याचा कलश घ्यायचा, त्या कलशात पाणी भरून हळद कुंकू अक्षता, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि फुल व्हायचं. त्यावरती विड्याची पानं घ्यायची 5 किंवा आंब्याची पानं घेतली तरीही चालेल आणि नारळ ठेवून आपल्याला ती कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं, स्वच्छ कपड्याने कोरडं करायचं आणि कलशाच्या तुम्ही समोर ठेवू शकता किंवा उजव्या बाजूला ठेवलं तरीही चालेल. गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची किंवा पानावरती अक्षता ठेवून 1 रुपयाचं नाणं, सुपारी गणपती बाप्पांच्या स्वरूपात ठेवली तरीही चालेल. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता फुलं वाहून घ्यायचे आणि मुख्य म्हणजे पूजा सुरू करताना आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची स्थापना झाली की घटाच्या डाव्या बाजूला जोड पानं म्हणजे 2 विड्याची पानं घ्यायचं, त्यावरती म्हाळसा देवीच्या प्रित्यर्थ एक सुपारी ठेवायची, उजव्या बाजूला जोड पान घ्यायची, 2 विड्याची पानं घ्यायचं आणि बानुदेवीच्या प्रित्यर्थ सुपारीचं पूजन करायचं आहे. त्या सुपारी देखील पंचामृताने स्नान घालून मगच स्थापन आपल्याला करायचे आहे. त्यांच्यावरती देखील हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या, फुलं व्हायची. आणि ज्याप्रमाणे आपण नवरात्रीत अखंड ज्योत लावतो त्याचप्रमाणे षडरात्र उत्सवात देखील आपल्याला या देवासमोर घटासमोर अखंड ज्योत अखंड दिवा लावायचा आहे. आपल्याला घटस्थापनेत कोणते कोणते देव ठेवायचे आहे तर गणपती बाप्पा आपण स्थापन केले आहे, त्याचबरोबर आपल्या देवघरात खंडेराव महाराजांचा टाक असतो, त्या टाकाला देखील पंचामृताने स्नान घालून स्वच्छ करून आपल्याला तो टाक तिथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही तांदळा, शिवलिंग हे देखील खंडेराव महाराजांचे प्रतीक मानून ठेवलं तरीही चालेल, पण शक्यतो टाक असेल तर टाकच आपण ठेवायचा आहे. आणि यांच्यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात देखील खंडेराव महाराज ठेवले तरी चालतील किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तो फोटो तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला त्या खंडेराव महाराजांचं प्रतीक म्हणून आपण शिवलिंग ठेवलेलं असेल, तांदळा असेल किंवा मग टाक ठेवलेला असेल तर त्यावरती आपल्याला एकतर चंदन किंवा फक्त भंडाराच अर्पण करायचा आहे, हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं नाहीये. त्यानंतर धूपदीप दाखवून घ्यायचं. नैवेद्य स्वरूपात गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. पाचही दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी तळी भरल्यानंतर हा उपवास आपल्याला सोडायचा असतो. त्यासाठी उपवासाचे पदार्थ म्हणजे दिवस रात्र आपल्याला कंटिन्यू नवरात्रीत आपण 9 दिवस उपवास करतो त्याचप्रमाणे आपल्याला हा उपवास करायचा आहे. उपवासाचे पदार्थ साबुदाणा, वेपर्स, फलाहार करून आपण हा उपवास करू शकतो. आपल्याला नैवेद्य दररोज ठेवायचा आहे, त्यामुळे उपवासाचेच पदार्थ ठेवले पाहिजे असं काही नाही, घरातील अन्नपदार्थ देखील आपण ठेवू शकतो. पण लक्षात घ्या, आपल्याला या नैवेद्यात कांद्याचा वापर करायचा नाही. कांद्याचा वापर आपण फक्त चंपाषष्ठीच्या दिवशीच नैवेद्यात करू शकतो. नैवेद्य आपण सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम जर ठेवणार असाल किंवा एकच टाईम ठेवणार असाल तरीही हरकत नाही. थोडा वेळ देवासमोर नैवेद्य ठेवायचा, त्यानंतर तो नैवेद्याचं ताट उचलून घेऊन घरातील कोणत्याही एका सदस्याने तो नैवेद्य ग्रहण केला तरीही चालेल. अशा प्रकारे पूजा मांडून झाली, घट मांडून झाला की कलश, म्हाळसा, बानू, गणपती बाप्पा, खंडेराव महाराजांचा टाक, शिवलिंग असेल, तांदळा असेल किंवा मग देवघरातील शंख, कासव हे देखील आपण घटामध्ये मांडू शकतो. त्या सर्वांची आपण पूजा करून घ्यायची, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, फुलं व्हायची आहे. अखंड दिवा 6 दिवस प्रज्वलित राहणं गरजेचं आहे, तेवढी काळजी आपण घ्यायची. काजळी आली तर ती वेळीच काढून घ्यायची. त्यासाठी थोडासा मोठ्या दिव्याचा वापर करायचा, म्हणजे जेणेकरून दिवा 6 दिवस अखंड प्रज्वलित राहील. वात देखील त्या हिशोबाने दिव्यामध्ये आपण मोठी टाकायची आहे. अखंड दिवा जर तुम्ही ज्योत ठीक करत असाल त्यावेळेस विझला तर तो पुन्हा प्रज्वलित करायचा. 6 दिवस घटांवरती आपण वेगवेगळ्या माळा घालायच्या आहे. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीत घालतो त्याप्रमाणे वेगवेगळ्या माळा आपण 6 दिवस घालायच्या आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाला पुरणाचा नैवेद्य, त्याचबरोबर वांग्याचं भरीत, भाकरीचं रोडगं असा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि तळी भंडार करून आपल्याला घट विसर्जन किंवा घटोत्थापन करायचं आहे. तर अशा प्रकारे खंडोबा नवरात्रीत आपल्याला घटस्थापना करायची आहे. दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याला घटाची पूजा करायची आहे. मल्हारी सप्तशतीचं आपण पारायण देखील या काळात करू शकतो, भजन करू शकतो. आपल्या कुळाचाराप्रमाणे ज्या काही सेवा असतील त्या आपण या कालावधीत नक्कीच करू शकतो. खंडोबाची प्रमुख भक्ती म्हणजे आपल्याला या 6 दिवसात घटाला दररोज बेल भंडारा व्हायचा आहे. हीच खंडोबा महाराजांची प्रमुख भक्ती आहे. त्यामुळे न विसरता दररोज बेल भंडारा आपल्याला व्हायचा आहे. खंडोबा महाराजांच्या इतरही ज्या सेवा असतील, ज्या तुम्हाला माहीत असतील, त्या तुम्ही या 6 दिवसांच्या कालावधीत नक्कीच करू शकता. म्हणजे आपल्या हातून आपल्या कुलदेवाच्या सेवा देखील घडतील, कुळाचार होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण षडरात्रोत्सव म्हणजे काय, खंडोबा नवरात्रीत घटस्थापना कशी करायची, घटस्थापनेत कोणते देव स्थापित करायचे, पूजा कशी करायची, उपवास कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आजपर्यंत, तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.